असं मस्त healthy paneer salad बनवण्याकरता एका बाउलमध्ये मी घेतली थोडीशी कोथिंबीर, त्यात घातला थोडासा पुदिना, सोबत घातल्या काही लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा. आता हे सगळं मी मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर केलं. मला हिरवी चटणी बनवायची होती, स्प्रेडेबल असावी म्हणून यामध्ये थोडंसं तेल घातलं, त्यानंतर थोडासा लिंबाचा रस घातला आणि मीठ घातलं चवीनुसार आणि वरतून घातला भरपूर असा बर्फ आणि मस्त चटणी वाटून घेतली. बर्फ घातल्यामुळे चटणीचा रंग किती छान सुरेख राहिला आहे बघा. आता बनवूयात पनीरचं ड्रेसिंग. याकरता अर्धी वाटी पनीर, 7-8 भिजवलेले काजू, हिरवी चटणी आणि छान घट्ट असं गोडसर दही, हे सगळं आपल्याला छान वाटून घ्यायचं. याची छान पेस्ट बनवून घ्यायची. पनीर ड्रेसिंग तयार केल्यानंतर एका बाउलमध्ये श्रेड केलेली काकडी, गाजर, उभी चिरलेली सिमला मिरची, उभा चिरलेला टोमॅटो आणि क्यूब केलेलं होममेड पनीर मी घेतलं. फ्रेश तयार केलेली हिरवी चटणी आणि आत्ताच तयार केलेलं पनीरचं ड्रेसिंग यावर घातलं. छान क्रीमी असं याला टेक्स्चर आलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं आणि अशा प्रकारे झटपट तयार झालं आहे आपलं पनीरचं मेयोनीज विरहित सॅलड. टेस्टला पण खूप छान आहे, नक्की करून पहा.